नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घनकचरा ठेकेदारांवर ऑडीट करून 8 दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपोषण मागे. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील स्वामी समर्थ हॉस्पिटॅलिटी अँड सिक्युरिटीज या कंपनीला घनकचऱ्याचे ठेका देण्यात आला आहे. घनकचरा ठेकेदार वेळेवर कचरा उठाव न करणे, गटार स्वच्छता वेळेवर न करणे अशा अनेक तक्रारी कंपनीच्या विरोधात हुपरी नगरपरिषदेकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कंपनीचा ठेका रद्द करण्यात यावा, बिल अदा करण्यात येऊ नये व ठेकेदाराने 1 लाख रुपयांची लाच घेतल्या प्रकरणाची चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी शिवसेनेचे हुपरी शहराध्यक्ष विनायक विभूते यांनी आमरण उपोषण केले होते. यावर हुपरी नगर परिषदेने 10 ते 15 दिवसात ऑडीट करून कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने शिवसेना हुपरी शहराध्यक्ष विनायक विभूते यांनी उपोषण मागे घेतले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय चौगले म्हणाले, 10 ते 15 दिवसात ऑडीट करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा हुपरी नगर परिषदेवर ओरिजिनल शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. माजी आमदार सुजित मिणचेकर, मुख्याधिकारी अजय नरळे, सागर ऐवारे, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, अजित सुतार, किसन हलसवडे, तुळशीराम गजरे, अजित मंडलिक, संजय लोहार, प्रवीण चौगले, संजय पाटील, गणेश कोळी, राजेंद्र उगळे, वैभव लायकर, राहुल भिंगारे, विशाल पाटील, नितीन काटकर, मिरासो शिंगे, बाळू सुतार आदी शिवसैनिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
मुख्याधिकारी महोदयांनी इथं येऊन एक लेखी आश्वासन आपल्याला दिलं आहे की पुढच्या 8 दिवसात संबंधित गैरजबाबदारीनं वागणाऱ्या त्या ठेकेदारावर कारवाई केली जाईल. आणि त्या संदर्भात जे आमची सगळ्यात महत्त्वाची तक्रार होती की काम न करता बिलं अदा करणं, तर या संदर्भात संपूर्ण ऑडिट करून त्या संदर्भात त्या पद्धतीनं त्याची बिलं दिली जातील. आणि त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन 8 दिवसाची मुदत आम्ही प्रशासनाला या निमित्तानं दिलेली आहे आणि आजचं आंदोलन जे आहे ते आम्ही या पत्राच्या निमित्तानं स्थगित करतोय असं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो.